का पोलिसांचा तपास पुढे जाण्याच्या आधी मुख्यमंत्री सांगून टाकतो का हिंदूवाद्यांचा हात आहे?
सचिन अंदुरे आणि शरद कळसकरची ओळख परेड केली नाही. ओळख परेड न होता ही शिक्षा झालेली आहे.
हम्म
हा निकाल म्हणजे त्या षडयंत्र करणाऱ्यांना एक मोठी चपराक आहे.
दीड तासामध्ये एक मुख्यमंत्री कसा म्हणू शकतो, कुठल्या संस्थेचं नाव कसं घेऊ शकतो? अजूनही का जेलमध्ये नाही टाकलेलं पृथ्वीराज चव्हाणला? माझा Bindas Bol मध्ये प्रश्न आहे. तर तुम्ही स्वतःच्या वडिलांच्या अंत्यविधीला सुद्धा जाऊ शकले नाही.
माझे वडील गावी होते, ते करोनामुळे गेले. त्यांच्या अंत्यविधीसाठी मी एकुलता एक असूनही त्यांच्या पार्थिवाला अग्नी देऊ शकलो नाही. पण आम्ही सांगतो तशी साक्ष त्यांच्या विरोधात देत असाल तर तुम्हाला सोडतो, नाही तर तुम्हालाही अटक करू. हिंदुत्ववादी असणं हा अपराध ठरवला जातोय.
ती हिंदू दहशतवाद षडयंत्र कसं आहे होतं आणि कसं त्याला एक्सपोज केल्या गेलं, काय काय त्याच्यामध्ये चुका केल्या गेल्या, त्याच्या पूर्ण फॉलोअपसाठी मी पाहिजे तेवढे Bindas Bol करायला तयार आहे. नमस्कार और जय महाराष्ट्र. मी Suresh Chavhanke आपल्या समोर आज Sudarshan मराठीचा पहिला Bindas Bol घेऊन येत आहे. सुदर्शनने वीस वर्षात हिंदीमध्ये देश विदेशात आपलं काम केलेलं आहे, परंतु मी एक मराठी माणूस मराठी डिजिटलवर आता पहिल्यांदा शो घेऊन येत आहे आणि मोठ्या स्वाभिमानाने गर्वाने आजचा पहिला Bindas Bol हा हिंदू दहशतवाद कसा खोटा होता याला समर्पित करण्यासाठी देत आहे. आणि त्यासाठी थोड्या दिवसापूर्वीच दाभोळकरांच्या हत्या प्रकरणातलं जे सत्य समोर आलेलं आहे, ज्या मुद्द्यावर सुदर्शननी गेले अनेक वर्ष, केवळ दाभोळकर प्रकरणच नाही तर अशा अनेक मुद्द्यावर सुदर्शनने अनेक वर्ष आवाज उचलला आणि आज मी जो पहिला Bindas Bol मराठीतला आपल्या समोर घेऊन येत आहे, दहा मेला या खटल्याचा निकाल लागला आणि हिंदू आतंकवाद स्थापित करण्याचं षडयंत्र जे आहे दहशतवाद स्थापित करण्याचं ते उघड झालेलं आहे, त्याचं पितळ उघड झालेलं आहे. आणि तो मुद्दा घेऊन मी आपल्या समोर आजचा पहिला Bindas Bol करतो. काय आहे मुद्दा जरा स्क्रीनवर पाहू मोठ्या. ही हिंदुस्थानातल्या कोणत्याही न्यूज चॅनलची सगळ्यात मोठी स्क्रीन मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. काय मुद्दा आहे? पहिला, दोन हजार सोळा narendra dabholkar हत्या प्रकरणात सीबीआयने आरोपपत्र दाखल केले. थोडासा शॉर्टमध्ये क्रम मी आपल्या समोर सांगतो. पुढं सीबीआयने यामध्ये आरोपपत्र दाखल केले. चौदाला प्रकरण तपास सीबीआयकडे सोपवण्यात आले. आणि कधी सोपवण्यात आले होते? ज्यावेळी सरकार काँग्रेसचं जात आहे हे माहीत होतं, सातवं शेवटचा टप्पा इलेक्शनचा वोटिंगचा बाकी होता, त्यावेळी हे दा सीबीआयला दिलं. दोन हजार एकोणावीस मध्ये दोन हजार चोवीस पुण्यात विशेष न्यायालयाने आपला निकाल दिला दहा मेला आणि त्यामध्ये ज्या सनातन संस्थेला आरोपी बनवण्यात आलं होतं आणि हत्येचा अकरा वर्षानंतरचा हा निकाल लागला.
म्हणजे एक निर्णायक टप्प्यावर narendra dabholkar हत्या प्रकरण पोहोचलं. याने यामध्ये दोन जणांना जी शिक्षा झालेली आहे ती सुद्धा चुकीची आहे असं सुदर्शनचं म्हणणं आहे आणि त्यासाठी पण आम्ही आपल्यासमोर विविध माहिती घेऊन येऊ. सचिन अंतुरे आणि शरद कळमस्कर यांना जन्मठेपेची शिक्षा सुद्धा कशी चुकीची आहे यावर पण मी आपल्याशी बोलणार आहे. डॉक्टर वीरेंद्र सिंग तावडे, संजीव पुनळेकर आणि विक्रम भावे यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. या घटनेतलं प्रमुख आतापर्यंत हे आहे. पुरावे भेटले नाही म्हणले, मग पुरावे नव्हते तर अटक अटकच कशी केली, हा याच्या पाठीमागचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून मी आपल्यासमोर हे जे मुख्य मुद्दे आज घेऊन आलेलो आहे त्यामध्ये आज माझ्याबरोबर जे अतिथी जुडणार आहे मी त्यांनाही स्क्रीनवर बोलवतो, लेकिन त्याच्या आधी मी आपल्याला दहा बिंदास प्रश्न विचारू इच्छितो. बिंदास बोलच्या फॉर्मॅटमध्ये आम्ही दहा प्रश्न विचारतो जे त्या मुद्द्यावरचे सगळ्यात महत्त्वाचे घटक असतात. यामध्ये हिंदू आतंकवाद पहिला पहिला जो अटक केलेला आरोपी होता खंडेलवार आणि नागोरी यांचे आरोपपत्र का सादर करण्यात आले नाही? या या ठिकाणी लक्षात घ्या, हा नागोरी मुसलमान आहे आणि गोव्यामध्ये याला अटक झाली होती आणि स्वीकार केलं का मी दाभोळकरांची हत्या केलेली आहे, परंतु महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या कारवाईमध्ये या लोकांना दूर केलं आणि जे म्हणतात मी हत्या केली, गोवा पोलिसांनी ज्यांना पकडलं आणि मी हत्या केली असं जे म्हणतात त्यांना आरोपी बनवलं नाही. पहिला प्रश्न का नाही बनवलं? दुसरा प्रश्न बिंदास बोलमध्ये आपल्या समोर आहे, गोव्यात अटक करण्यात आलेल्या रसूल अन्सारी आणि मंगेश चौधरी यांना का सोडण्यात आले? हा मी आधी सांगितलं ते नाव पुण्यातलं होतं, हे गोव्यात अटक झालेला रसूल हा मुस्लिम नाव आहे. हे रसूल का याला सोडण्यात आलं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. वास्तविक जो आरोपी आहे ते हे होते, यांनी स्वीकार केलं होतं, परंतु यांचं नाव यात नाहीये. पुढं तिसरा प्रश्न बिंदास बोलमध्ये तुमच्या समोर, मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी तपासापूर्वीच हिंदुत्ववाद्यांची नावे कशी घेतली? एक ठिकाणी हत्या झालेली आहे आणि हत्येचा तपास पोलिसांनी सुरू पण नीट केलेला नाहीये. अशा वेळी राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते. नाव किती मोठं आहे पण लक्षण किती खोटं आहे का? पोलिसांचा तपास पुढे जाण्याच्या आधी मुख्यमंत्री सांगून टाकतो का हिंदूवाद्यांचा हात आहे? कारण काँग्रेसने त्यावेळी हिंदू आतंकवाद स्थापित करायचं ठरवलं होतं. तपासाआधीच पुराव्याशिवाय मुख्यमंत्री घटनेच्या दीड तासानंतरच आरोपींचे नाव उघड करू शकतात का? कसं काय सोर्स? पृथ्वीराज चव्हाणला आरोपी केलं पाहिजे या प्रकरणात, कारण आता हे सिद्ध झालेलं आहे की पृथ्वीराज चव्हाणनी घेतलेले नावं हे निर्दोष आहेत. dabholkar यांच्या मृत्यूसमयी सापडलेले विदेशी सिम कार्ड का तपासण्यात आले नाही? dabholkar हत्या प्रकरणात तर शंभर पेक्षा जास्त प्रश्न आहे. एक प्रश्न घेतो, जे विदेशी सिम कार्ड सापडलं या माणसाला विदेशातून पैसे येत होते, त्यांच्याकडे विदेशी सिम कार्ड जे काय सापडलं त्याचा तपास का झाला नाही? पाचवा प्रश्न आहे. सहावा प्रश्न आपल्या समोर, दाभोळकरांच्या ट्रस्टमध्ये सापडलेल्या F C R A violation घोटाळ्याची चौकशी का झाली नाही? त्यांचे सहयोग्यांना, त्यांचे जे साथी होते, त्यांचे जे ट्रस्टी होते, त्यांचे जे टीम मेंबर होते, त्यांना भीती होती का? आणि म्हणून F C R A violation ज्यावर मोदी सरकार भविष्यामध्ये खूप सक्त झालं, खूप कठोरपणे कारवाया केल्या, आपल्याला माहिती आहे, अर्थात ही आधीची घटना आहे, परंतु हा व्हायोलेशनचा मुद्दा कधी ना कधी उचलू शकतो हे माहीत होतं. या घोटाळ्याची चौकशी अजूनही नाही झाली. सहावा प्रश्न संपला. सातवा प्रश्न आपल्या समोर बिंदास प्रश्नामध्ये सातवा आहे, दाभोळकरांच्या मृत्यूनंतर ट्रस्टमधील फूट संशयाच्या भोवऱ्यात येत नाही का? कारण करोडो रुपयाची संपत्ती, विवादास्पद निर्णय आणि खूप काही असं दाभोळकरांच्या ट्रस्टमध्ये आहे ज्यावर तपास यंत्रणेने कुठलंही लक्ष दिलं नाही. लंडनच्या पोलिसांना संपर्क केला गेला पण ट्रस्टींना नाही, का नाही? आठवा प्रश्न पुढचा, दाभोळकरांच्या कुटुंबियांना खटल्याच्या सुनावणीत उशीर का हवा होता? जगात असं कधीही तुम्ही कुठं ऐकलंय का घरातले लोक कोर्टामध्ये अर्ज देऊन म्हणतात की ही सुनवाई थांबा का? अरे परिवार तर मागणी करतो का हत्येचं, हत्यासारख्या विषयामध्ये तातडीने कारवाई व्हावी, परंतु या ठिकाणी दाभोळकर कुटुंबांना लगेच नाही ना, का निर्णय नव्हता पाहिजे, त्यांना सुनवाई ताबडतोब का नव्हती पाहिजे, ते कोर्टात जाऊन याला उशीर करण्याचं का मागणी करत होते? मोठा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर अजून भेटलेलं नाहीये. पुढचा नववा प्रश्न, दाभोळकरांच्या ट्रस्टला मिळालेल्या परदेशी निधीची चौकशी का झाली नाही? एफ सी आर ए हा याच्याशी संबंधित कायदा आहे. आणि दहावा प्रश्न यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा, दाभोळकरांशी जवळीक असूनही सचिन नांदुरे आणि शरद कळमस्कर यांचा जामीन फेटाळणाऱ्या न्यायमूर्तींना का सुनावले? न्यायमूर्ती म्हणजे या या मुद्द्यावर दहा प्रमुख प्रश्न आहेत. या प्रश्नावर मी आपल्याबरोबर जी टीम आहे, सनातन संस्थेला यामध्ये सगळ्यात मोठं एक प्रकारे आरोपी करण्यात आलेलं होतं आणि अशा संस्थेवर जे प्रश्न उठला होता त्या प्रश्नाचं उत्तर आता या आजच्या कार्यक्रमातून आपल्याला द्यायचं आहे. आता मी माझ्याबरोबर स्वागत करतो जे तीन अतिथी जुडलेले आहे आणि विशेष म्हणजे या लोकांना जे स्क्रीनवर तुम्ही पाहतात, आमच्याबरोबर सचिन पुनळेकरजी आहे, आपलं स्वागत आहे संजीव पुनळेकरजी.
संजीव पुणेकरजी, इतिहासात तुमचं नाव असं नोंदवल्या जाईल का एखाद्या खटल्यात वकिलाला विनाकारण कसं फसवल्या जातं आणि तेही हिंदू आतंकवाद्यासारख्या विषयामध्ये, यामध्ये तुम्ही इतिहास, अर्थात तुम्हाला त्यासाठी बऱ्याच काळ जेलमध्ये सुद्धा राहावं लागलं, तो पण मुद्दा मी घेतो, परंतु तुमचं अभिनंदन का तुम्ही निर्दोष सुटले आणि आज पहिल्यांदा टी व्हीवर आहे. सुदर्शनचं रेकॉर्ड आहे की आत्तापर्यंत हिंदू आतंकवादाच्या विषयामध्ये ज्यांना ज्यांना गोवल्या गेलं, फसवलं गेलं, ते निर्दोष सुटल्यानंतर सगळ्यात आधी सुदर्शनवर येतात. त्या क्रमात तुमचंही स्वागत आहे. विक्रम भावेजी, ज्यांना स्वतःच्या वडिलांच्या अंत्यविधीला सुद्धा जाण्याचं जाऊ दिलं नाही, असा एक पीडित आज आमच्या समोर आहे. विक्रम भावे, तुमचं पण अभिनंदन, तुम्ही निर्दोष सुटला आहात आणि मोठ्या जाचाला सामना करून तुम्ही यातून बाहेर आलेला आहात. आणि या विषयामध्ये ज्यांना गोवण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु या विषयात त्यांनी मुलुकभर आवाज आपली तोफ गाजवत या मुद्द्यासाठी न्याय मागितला. अभय वर्तकजी आमच्याबरोबर आहे. अभयजी, आपलं स्वागत आहे. या तिघांच्या बरोबर विभिन्न प्लॅटफॉर्मवर सुदर्शनला पाहणाऱ्या सगळ्या दर्शकांनाही मी विनंती करतो की तुम्हीही या कार्यक्रमाचा हिस्सा बना आणि जे काही यूट्यूबवर, ट्विटरवर, विभिन्न प्लॅटफॉर्मवर जे प्रसारण चालू आहे त्याच्या कॉमेंटमध्ये आपलं म्हणणं व्यक्त करा, त्याला सुद्धा आम्ही स्पेस देऊ. हा पहिला Bindas Bol आहे. मी मी संजीवजीकडेच चालतो. संजीवजी, पहिला Bindas Bol मराठीतला मी या हिंदू आतंकवादाच्या षडयंत्राला नंगा करण्यासाठी, एक्सपोज करण्यासाठी, त्याचा बुरखा फाडण्यासाठी समर्पित करतोय आणि पहिले अतिथी म्हणून तुम्हाला बोलण्यासाठी निमंत्रित करतोय. संजीवजी.
या प्रकरणामध्ये आमची सुटका झाली याचा अत्यंत आनंद आहे, परंतु ज्या दोन आरोपींना शिक्षा झालेली आहे ते सुद्धा पूर्णतः निर्दोष आहेत. माझ्या अटकेपूर्वी मी त्यांचा वकील होतो आणि या प्रकरणामध्ये केवळ दोनच पुराव्यांच्या आधारे त्यांना शिक्षा झालेली आहे. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार दोन हजार तेरा मध्ये या दोघांनी सचिन अंदुरे आणि शरद कळसकरची ओळख परेड केली नाही. ओळख परेड न होता ही शिक्षा झालेली आहे.
हम्म
हा अभूतपूर्व प्रसंग आहे की ओळख परेडच केली नाही. बरं, ओळख कशी ओळखली? तर त्यांना दोन फोटो दाखवले, त्या फोटोमध्ये गळ्यामध्ये पाट्या होत्या आणि त्याच्यावर त्यांची नावं लिहिलेली होती आणि मग त्यांनी ओळखलं. साक्षीदारांनी साक्षीमध्ये असं सुद्धा सांगितलं की या आरोपींचे फोटो आम्ही टीव्हीवर पाहिले होते, आरोपी कोण आहे, त्यांचे चेहरे कसे आहेत, त्यांची नावं काय आहेत हे आम्हाला अगोदरच माहित होतं आणि म्हणून आम्ही ते फोटो ओळखले असं साक्षीदारांनी साक्षीमध्ये सांगितलं.
काय
या दोन साक्षीदारांनी हे सुद्धा सांगितलं की यापूर्वी त्यांनी विनय पवार आणि सारंग अकोलकर यांचे फोटो ओळखले होते आणि त्या दोघांच्या फोटोमध्ये आणि सचिन अंदुरे आणि कळसकरच्या फोटोमध्ये काहीही साधर्म्य नाही हे सुद्धा त्यांनी मान्य केलं होतं. एवढंच नव्हे तर पुढे जाऊन त्यांनी असंही सांगितलं होतं की मिलिंद देशमुख नावाचे अंधश्रद्धा निर्मूलन सचिव समितीचे सचिव त्यांच्या घरी जाऊन साक्ष कशी द्यायची त्यांना पढवत होते आणि जेव्हा त्या साक्षीदारांनी नाव घेऊन सांगायला सुरुवात केली तेव्हा मिलिंद देशमुख कोर्टातून पळून जाऊ लागले. त्यांना पोलिसांनी धावत जाऊन पकडून कोर्टात आणलं, तिकडे उभं केलं आणि मग
संजीवजी, तुमचा आवाज ठीक करून जरा तुमच्याकडे पुन्हा येतो, तुमचा आवाज ठीक करून तुमच्याकडे पुन्हा येतो. अभयजीकडं मी चालतो. अभयजी, तुमची पहिली प्रतिक्रिया काय? अभय वर्तकजी.
या प्रकरणामध्ये सर्वप्रथम जे याच्यात निर्दोष सुटले अधिवक्ता संजीव पुनाळेकरांसारखा ज्येष्ठ अधिवक्ता, की आज तुम्हालाही माहिती आहे सुरेशजी की हिंदुत्ववाद्यांच्या पाठीशी न्यायालयात उभा राहणं ही किती कठीण गोष्ट आहे, ती संजीव पुनाळेकरांनी केली.
हम्म
डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे एक ई एन टी सर्जन, प्रथित यश जे जे मेडिकल कॉलेजचे अतिशय हुशार विद्यार्थी म्हणून प्रसिद्ध असलेले डॉक्टर विक्रम भावे, अतिशय चांगल्या घरातून आलेला एक शेतकरी मुलगा ज्याची शेकडो एकर शेती शेती आहे, पाच हजार पेक्षा जास्त ज्याने माहितीच्या अधिकारात अर्ज केलेले आहेत. म्हणजे एका कॉजसाठी या सगळ्या लोकांना हिंदू दहशतवादाचं षडयंत्र म्हणून ज्यांना अडकवण्यात आलं, तर मला असं वाटतं की हा निकाल म्हणजे त्या षडयंत्र करणाऱ्यांना एक मोठी चपराक आहे. ज्या ज्या अर्बन नक्षल्सनी, ज्या ज्या कम्युनिस्ट इकोसिस्टीमनी या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्यांना हा निकाल म्हणजे एक प्रचंड मोठी चपराक आहे, थोबाडीत मारल्यासारखं आहे. ज्या दोन लोकांना शिक्षा झालेली आहे त्यांच्या ते पण निश्चितपणे सुटतील, आपणही सांगितलेलं आहे. कारण एकंदरीतच पूर्ण प्रकरण या याच्यातनं लक्षात येत आहे की हिंदू दहशतवाद सिद्ध करण्यासाठी म्हणून हे प्रकरण केलेलं होतं. तर ह्या एक दोघ जण पण निश्चितपणे निर्दोष उद्या बाहेर येतील आणि त्यावेळेला या प्रकरणावरती पडदा पडेल. मला असं वाटतं की ज्या दोन हजार तेरा साली हा हिंदू दहशतवादाचा अजेंडा जो देशामध्ये या अर्बन नक्षल टोळीला किंवा कम्युनिस्ट इकोसिस्टीमला देशामध्ये रुजवायचा होता आणि त्याच्यासाठी हे सगळं पूर्ण घडवून आणण्यात आलं आणि चांगल्या लोकांना याच्यामध्ये गुंतवण्यात आलं, तर त्यांना ही न्यायालयाची एक मोठी चपराक आहे असं वाटतं.
बिलकुल. आणि परंतु अभयजी, मोठं दुर्भाग्य आहे का ज्यांना चपराक आपण म्हणतो त्यांना तर त्या तीच शिक्षा दिली पाहिजे जी यांनी भोगली. जितके वर्ष हे जेलमध्ये होते तेवढ्या वर्ष यात टाकलं पाहिजे. आणि मी म्हणतो सुरुवात ही पृथ्वीराज चौहान पासून केली पाहिजे, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. दीड तासामध्ये एक मुख्यमंत्री कसा म्हणू शकतो, कुठल्या संस्थेचं नाव कसं घेऊ शकतो? आणि हिंदू आतंकवाद हा हिंदू दहशतवाद स्थापित करण्यासाठी आपल्या पार्टीची, काँग्रेसची रणनीती म्हणून तो नाव घेतो. त्या संस्थेला तर तो आणि त्या संस्थेशी जुडलेल्या लाखो करोडो साधकांना तर तो अपराधी बनवतोच, परंतु एक डॉक्टर, एक विख्यात डॉक्टर आणि महाराष्ट्राचा मराठा मुख्यमंत्री, आजकाल मी मी कधी जातीचं नाव घेत नाही, तुम्हाला माहिती आहे, परंतु तावडे तर मराठा आहे, सरदार परिवारातले, ज्यांच्या परिवाराने शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सरदारकी केली, अशा परिवाराच्या मराठा डॉक्टरला याच्यामध्ये गोवल्या जातं फक्त हिंदू दहशतवाद स्थापित करण्यासाठी. त्यामुळं आत्ता अजूनही का जेलमध्ये नाही टाकलेलं पृथ्वीराज चौहानला? माझा Bindas Bol प्रश्न आहे. महाराष्ट्र सरकारला, हिंदुत्ववादी सरकार आहे, शिंदेचं फडणवीसांचं सरकार आहे, हा निर्णय लागलेला आहे आणि अजूनही पृथ्वीराज चव्हाण बाहेर कसे खुले फिरतात हा प्रश्न आहे. यामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी चुकीची कारवाई केली ते अजून जेलमध्ये कसे नाहीये हाही प्रश्न आहे. पण त्याच्यावर जाण्याआधी विक्रम भावेजींकडे जाऊ. विक्रमजी, मला तुमची पूर्ण मी मुलाखत पण पाहिली मराठीमध्ये तुम्ही दिलेली आणि मी वाचलं आणि मी या पूर्ण घटनेला ट्रॅक करीतच होतो घडल्यापासून, तुमच्या अटकेपासनापासून. तर तुम्ही स्वतःच्या वडिलांच्या अंत्यविधीला सुद्धा जाऊ शकले नाही. किती किती पाप केलं तुमच्यामध्ये, तुमच्यावर किती अन्याय केला ह्या सगळ्या सिस्टीमनी आणि या विरोधकांनी. पहिली तुमची प्रतिक्रिया काय?
मी निर्दोष सुटलो याचा आनंदच आहे आणि माझं निर्दोषत्व हे अनपेक्षित नव्हतं, मला अपेक्षितच होतं, कारण माझ्या विरोधात पुरावेच नव्हते. मात्र ज्या पद्धतीने अटक केली गेली की पंचवीस मे दोन हजार एकोणीस या दिवशी मला सीबीआयच्या ऑफिसला चौकशीला बोलवलं होतं. तिथे गेल्यावर मला समजलं की ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांना पण तिथे बोलवलं होतं. चार वाजेपर्यंत आम्हाला नुसतं वेगवेगळ्या खोल्यांमध्ये बसवून ठेवलं आणि तत्कालीन तपास अधिकारी सुभाष रामरूप सिंग यांनी मला सांगितलं की आम्ही ॲडव्होकेट पुनाळेकरांना अटक केलेलीच आहे, पण आम्ही सांगतो तशी साक्ष त्यांच्या विरोधात देत असाल तर तुम्हाला सोडतो, नाही तर तुम्हालाही अटक करू. मी खोटी साक्ष द्यायला नकार दिला म्हणून मी या प्रकरणातला आरोपी सहा वर्षानंतर बनलो घटनेनंतर. पण मला दुर्दैव किंवा दुःख या गोष्टीचं होतं की एकीकडे आपण भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या गप्पा करत असताना हिंदुत्ववादी असणं हा अपराध ठरवला जातोय आणि त्याविषयी बोलायला मात्र कोणी धजावरत नाहीये.
बिलकुल. परंतु आता तुमच्याबरोबर झालेला अन्यायही लोकांना समजला पाहिजे. तुम्ही घरातले मला वाटतं एकटे मुलगा आहात आणि घरातला करता मुलगा या वयामध्ये अटक झाली त्यावेळी तुमचं काय वय होतं?
साधारण छत्तीस सदोतीस होतं.
अशा वेळी नातेवाईकांच्या प्रतिक्रिया जे जे हिंदुत्ववादी आहे त्यांच्या तर निश्चितच चांगल्या असतील, परंतु अनेक लोक दुरावले असतील, तुमच्याबद्दलचा त्यांचा भ्रम झाला असेल, त्यातूनही बऱ्याच गोष्टी झाल्या असतील.
हो. नाही, आर्थिक अडचणी बऱ्याच आल्या मध्यंतरीच्या काळात. हायकोर्टाने मला जामीन दिला, पण पुणे जिल्हा सोडून जायचं नाही केस संपेपर्यंत अशी अट असल्यामुळे मी पुणे जिल्ह्याच्या बाहेर जाऊ शकत नव्हतो.
हम्म.
माझे वडील गावी होते, ते करोनामुळे गेले. त्यांच्या अंत्यविधीसाठी मी एकुलता एक असूनही त्यांच्या पार्थिवाला अग्नी देऊ शकलो नाही. त्यांच्या पुढचे जे काही विधी असतात ते करण्यासाठी मला हायकोर्टाच्या पाया पडावं लागलं, मला जाऊ द्या. तेव्हा सुद्धा तत्कालीन गृहमंत्री जे जेलमध्ये होते त्यांच्या जामिनाची याचिका पुढे आल्यामुळे माझी याचिका मागे पडली आणि मला वडिलांच्या अंत्यविधीला जायला सुद्धा तीन आठवड्याचा विलंब झाला.
हो, म्हणजे तुम्ही राख सावळ्याला सुद्धा नव्हते, दहाव्याला सुद्धा नव्हते, तेराव्याला सुद्धा नव्हते.
नव्हतो.
पहा, म्हणजे हिंदुत्वाचा झेंडा हातात घेणाऱ्यांना कशा प्रकारे फसवल्या जातं आणि सामान्य म्हणजे जे एक मूलभूत अधिकारामध्ये येतं ते सुद्धा करू दिलं जात नाही जामिनावर बाहेर असताना. आणि दुसऱ्या आरोप्यांसाठी रात्री दोन वाजता कोर्ट उघडल्या जातं, सुप्रीम कोर्ट उघडल्या जातं, सकाळी सहा वाजता उघडल्या जातं, पण हिंदू असेल तर त्याच्यासाठी कसा अन्यायपूर्वक व्यवहार केला जातो हे विक्रम भावेंच्या केसमधून समजतं. संजीव पुनाळेकरजी, याचा पाठीमागचा कायदेशीर भाग पण आपण थोडक्यामध्ये लोकांना सांगा, कारण भावनिक भाग तर ठीक आहे, पण आता तर कायद्याने आपण निर्दोष साबित झालेला आहात, आता आपण बाहेर बसलेला आहात, छाती ठोकून, तुम्ही तर आधी छाती ठोकून होतात, परंतु आता तुम्ही निर्दोष आहात एक न्यायालयानेच म्हणलेलं आहे. अशा वेळी या पूर्ण प्रकरणातल्या काही प्रमुख गोष्टी अशा काय आहे ज्याच्याकडे दुर्लक्ष करून तुम्हाला गोवल्या गेलं? पहिलं ते एक वकील म्हणून काय ते सांगा, का तुम्हाला वकील म्हणून कसं गोवल्या गेलं, त्याच्या पाठीमागचं मुख्य कारण काय होतं, कोण अधिकारी होते ज्यात त्यांना कारवाई व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी आहे?
मगाशी मी बोलताना थोडा अडथळा आला होता, तो मुद्दा एका मिनिटात सांगतो आणि पुढे जातो की या प्रकरणामध्ये ज्या दोघांना शिक्षा झाल्या त्यांची ओळख परेड, आयडेंटिफिकेशन परेड झाली नव्हती आणि आयडेंटिफिकेशन परेड न होता त्या दोघांना ओळखलं, कोर्टामध्ये ओळखलं. त्यापूर्वी त्यांचे फोटो जे ओळखले त्या दोन्ही साक्षीदारांनी असं सांगितलं की आम्हाला त्यांचे फोटो दाखवले, त्या फोटोमध्ये त्यांची नावं सुद्धा लिहिली होती, हातात पाटी होती त्यांच्या, आणि त्यांचे फोटो अगोदरच आम्ही टीव्हीवर बघितले होते, नावं माहिती होती, फोटोही माहिती होते, म्हणून आम्ही ते ओळखले. यापूर्वी दोन हजार तेरा मध्ये दुसऱ्या व्यक्तींचे फोटो आम्हाला दाखवलेले, ते सुद्धा आम्ही ओळखलेले. आणि त्या दोन व्यक्ती म्हणजे विनय पवार आणि दुसरा अकोलकर, आणि या दोन व्यक्ती कळसकर आणि अंदुरे यांच्या चेहऱ्यामध्ये काही साधर्म्य नाही, तरी आम्हाला पोलिसांनी फोटो दाखवले म्हणून आम्ही ते ओळखले. याबरोबर ओळख परेड झालीच नाही आणि एक व्यक्ती आम्हाला घरी येऊन सांगत होता की साक्ष कशी द्यायची, ती व्यक्ती आता कोर्टातच आहे आणि हे ऐकल्याबरोबर ती व्यक्ती पळून जाऊ लागली. तिला पकडून आणलं आणि तिचं नाव मिलिंद देशमुख आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा सचिव आहे. हा दाभोळकरांचा व्यक्तिगत सहकारी होता. त्यामुळे यामधला फ्रॉड हा सिद्ध झाला. तरी सुद्धा आदरणीय न्यायालयाने न्यायालयात असं म्हटलंय त्यात काय झालं, झाली नाही तर त्यांनी ओळखलं नाही, ती स्वतंत्र साक्षीदार आहेत. याच न्यायमूर्तींनी सहा आठ महिन्यापूर्वी निर्णय दिला होता एका दरोडा प्रकरणात दरोडेखोरांना जी व्हिक्टीम व्यक्ती होती जिच्या घरात दरोडा पडला तिने ओळख परेडमध्ये ओळखलं तर न्यायमूर्ती म्हणाले ओळख परेड दोन महिने उशिरा झालेली आहे, त्यामुळे मधल्या काळात पोलिसांनी फोटो वगैरे दाखवले असतील तर, आणि त्यांनी दरोडेखोरांना सोडून दिलेलं आहे. परंतु आम्हाला वेगळा न्याय लावण्यात आलेला आहे आमच्या दोन्ही आरोपींना. आणि म्हणून मला असं वाटतं न्यायालयावर व्यक्तिगत टीका मी कधीही करत नाही, परंतु हा निर्णय न्यायाच्या कसोटीवर हा टिकणारा नाही. कारण ओळख परेड न होणं, का केली नाही ओळख परेड? दुसरं, खंडेलवाल नागरिकांना जे पकडलं त्यांच्याकडचं जे पिस्तूल आहे ते मॅच झालं होतं दाभोळकरांच्या गोळ्यांशी आणि त्यांनी युएपीए लावला होता, अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज टेरर ऍक्ट आम्हाला पकडताना. त्या कायद्याप्रमाणे पिस्तूल मॅच झालं गोळ्यांशी शरीरातल्या तर आरोपी दोषी असं मानलं पाहिजे. पण सीबीआयने त्यांना क्लीन चिट देऊन विक्रम बावल आणि मला पकडलं आणि या दोन आरोपींना शूटर म्हणून दाखवलं. यामध्ये एका व्यक्तीचा रोल आज समोर येतो आहे, दोन व्यक्तींचा येतो, एक राकेश मरिया आणि दुसरे आहेत श्री
हम्म चला, संजीवजीचा थोडा आवाज डिस्टर्ब झाला, अभयजीकडे चालतो. अभयजी, जे संजीवजी म्हणू इच्छित होते जरा अभयजी तुम्ही कंटिन्यू करा. अभयजी, तुम्हाला आवाज येतोय?
हो, येतोय येतोय.
हां, तुम्ही कंटिन्यू करा जरा, संजीवजींच्या कनेक्शनमध्ये काही गडबड आहे.
माझा येतोय आवाज? जी
हां,
जी.
स्कॉटलंड यार्डला सुद्धा संपर्क केला गेला होता अभयजी, आणि स्कॉटलंड यार्डला केलं, बंदूक त्या तलावात सापडवण्यासाठी काही कोटी रुपये दिल्या गेले, त्याचा अहवालच आला नाही.
अं, नाही आता
जरा त्याबद्दल पण सांगा.
नाही, तुम्ही जो प्रश्न विचारलेला तो प्रश्न अगदी मार्मिक आणि स्कॉटलंड यार्डचा आणि ही बंदूक शोधण्याचा त्याचा थेट संबंध आहे.
हम्म
ज्या आरोपाखाली अधिवक्ता संजीव पुनाळेकर यांना अटक करण्यात आली होती ती अटक याच्या पाठीमागचं मुख्य कारण होतं की शरद कळसकर यांनी कबुली जबाब दिला असं पोलिसांचं म्हणणं होतं
हम्म
कबू की पुनाळेकर सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही शस्त्रास्त्र नष्ट करा, आणि हा कबुली जबाब कोणाच्या समोर दिलेला होता तर पोलिसांच्या समोर दिलेला. माननीय न्यायालयाने विचारलं की जर एखाद्या आरोपींनी कबुली जबाब दिलाय तर कायदा असं सांगतो की तो न्यायालयाच्या समोर दिला गेला पाहिजे.
एका अधिकाऱ्याच्या समोर दिलेल्या कबुली जबाबाची काडीचीही किंमत नसते. तो कबुली जबाब न्यायालयाच्या समोर दिला गेला नव्हता. दुसरी गोष्ट म्हणजे याच आरोपीने कोर्टामध्ये जाऊन सांगितलेलं होतं की कर्नाटक पोलिसांनी जबरदस्त मला मारहाण करून माझ्याकडून जबरदस्तीने कोऱ्या कागदावरती सह्या घेतलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ पुनाळेकर सरांनी शस्त्र नष्ट करायला दिलं सांगितलं असा कोणताही सल्ला नव्हता. पोलिसांनी रचलेलं एक कुभांड होतं. आणि त्याच्या पलीकडची गोष्ट म्हणजे शरद कळसकरनी आम्हाला जागा दाखवली की ठाणे क्रिकमध्ये आम्ही ती सगळी रिव्हॉल्वर टाकली आणि सीबीआयने, भारतामध्ये एवढा मोठा कोळी समाज आहे पण त्या खाडीमधली रिव्हॉल्वर शोधायला डायव्हर्स नॉर्वेवरून मागवले. म्हणजे कल्पना करू शकता हिंदू दहशतवाद सिद्ध करण्यासाठी काय स्तराला यंत्रणा गेल्या. नॉर्वेवरून ड्रायव्हर डायव्हर्स मागवले. आम्ही वर्तमानपत्रामधल्या बातम्या वाचल्या. साडेसात कोटी रुपये या डायव्हर्सवरती खर्च करण्यात आले. बरं, पुढे न्यायालयामध्ये त्याचा काही अहवाल सादर केला गेला का? तर काहीही नाही. म्हणजे या देशामध्ये किती अंधा कानून असू शकतो याचं एक मोठं उदाहरण आहे. आणि आपल्या स्क्रीनवरती मी विनंती करेन की दाखवावं की साडेसात कोटी रुपये खर्च करून मिळालं काय? शरद कळसकरनी सांगितलेलं की मी चार रिव्हॉल्वर टाकली, सगळ्या रिव्हॉल्वरचे मी भाग सुटे करून डिसमेंट करून टाकली होती. प्रत्यक्षात साडेसात कोटी रुपये खर्च करून एक एअरगन सापडली. ही एअरगन ज्यांनी माणूस काय पक्षी सुद्धा मरणार नाही, या एअरगनला त्यांनी पुरावा म्हणून दाखवलं, जो कोर्टामध्ये टिकला नाही. अधिवक्ता संजीव पुनाळेकर यांच्याबद्दल तर माननीय कोर्टाने सांगितलं यांच्याबद्दल आमच्याकडे कोणतेही पुरावे नाहीत. म्हणजे अधिवक्ता संजीव पुनाळेकरांचं आयुष्य या सगळ्या यंत्रणांनी आणि ह्या यंत्रणांवरती दबाव कोणाचा होता, तर तो dabholkar परिवाराचा दबाव होता. dabholkar परिवाराने विविध याचिका केलेल्या होत्या. या प्रकरणाच्या खोलामध्ये जाऊन तो आपल्याला सांगतो की दोन हजार सोळा मध्ये डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे यांना अटक झाली दहा मे दोन हजार सोळा मध्ये. सप्टेंबर दोन हजार सोळा मध्ये चार्जशीट दाखल करण्यात आलेलं होतं आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सांगितलं जातं की जेव्हा सीबीआयने आरोपपत्र दाखल केलं तर त्यावेळेला खटला चालणं हे त्या आरोपींचा मूलभूत अधिकार समजलं जातं आणि सीबीआयने मात्र खटला चालवायला नकार दिला. हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली की ह्या खटल्याची सुनावणी थांबावी आणि त्याही पेक्षा पलीकडे जाऊन म्हणजे अख्ख्या भारतामधलं हे एकमात्र उदाहरण असेल की डॉक्टर दाभोळकरांची मुलगी मुक्ता dabholkar ही हायकोर्टामध्ये जाऊन तिने पिटिशन दाखल केली की ही सुनावणी थांबावी. मला वाटतं सुरेशजी, आतापर्यंत भारतामध्ये अशी एकही घटना नसेल की ज्या मुलीच्या वडिलांचा खून झालेला आहे ती मुलगी न्यायालयात याचिका करते की खटला थांबवावा.
ही अतिशय पूर्णतः म्हणजे विपर्यास्त किंवा आपण बुद्धीच्या अगम्य अशी गोष्ट होती. आणि ज्या न्यायाधीश त्या ठिकाणी बसलेल्या होत्या मृदुला भाटकर, माननीय न्यायमूर्ती मृदुला भाटकर यांनी त्यांच्या याचिकेवरती स्टे दिला आणि ती सुनावणी थांबवली. दुर्दैव असं की ती सुनावणी जर थांबवली नसती तर दोन हजार सतरा अठरा मध्ये जास्तीत जास्त या घटनेत या केसचा निकाल लागला असता. अठरा सालीच डॉक्टर तावडे बाहेर आले असते. एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पाच ते सहा वर्ष डॉक्टर तावडेंना तुरुंगात सडव सडवण्यासाठी या विकृत मानसिकतेचा वापर केला गेला. यामुळे डॉक्टर अधिवक्ता पुनाळेकर यांना तर पुढच्या टप्प्यामध्ये अटक झालेली आहे. पुनाळेकर सरांची अटक टळली असती, विक्रम भावेंची अटक टळली असती, डॉक्टर तावडे.
अभयजी, आपण आपण हा कार्यक्रम अर्ध्या तासातच मराठीवर थांबवायचा आहे, कारण आपण आता हिंदीवर एक तासाचा पूर्ण कार्यक्रम करणार आहोत. हा पहिला Bindas Bol आहे, परंतु या मुद्द्यासाठी हिंदू दहशतवाद षडयंत्र कसं आहे, होतं आणि कसं त्याला एक्सपोज केल्या गेलं, काय काय त्याच्यामध्ये चुका केल्या गेल्या, त्याच्या पूर्ण फॉलोअपसाठी मी पाहिजे तेवढे Bindas Bol करायला तयार आहे. डॉक्टर तावडे यांच्या जीवनातल्या खूप अशा गोष्टी आहेत ज्या लोकांच्या समोर गेल्या पाहिजे, त्यामुळे मी त्यांची वेगळी मुलाखत घेईन. आपल्याला याचा पार्ट टू, पार्ट थ्री जितके विभाग शो करावे लागतील आपण करू, पण आजच्या या एपिसोडमध्ये इथंच थांबू. तुमचे धन्यवाद आमच्याबरोबर जोडण्यासाठी.